राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडनं सातत्याने विलिनीकरणाबाबतचा संभ्रम निर्माण करण्याची वक्तव्य येत आहेत. एकीकडे त्यांच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सौ सुप्रियाताई सुळे वक्तव्य करतात की माझा दादा गेला ज्याच्याशी चर्चा झाली त्यामुळे आता बाकी सगळं गौण आहे. आणि माध्यमांशी बोलताना रोहित पवार असतील, त्यांचे खासदार अमोल कोल्हेजी असतील, हे सातत्याने पडद्यामागनं विलिनीकरणाचा मुद्दा हा माध्यमांसमोर बोलून महाराष्ट्रामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचं वातावरण तयार करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासूनची आमची स्पष्ट भूमिका आहे की आमचं दैवत आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा जो दुर्दैवी विमान अपघातामध्ये मृत्यू झाला याची सखोल चौकशी झालीच पाहिजे, दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे. विमान अपघातासाठी जबाबदार असलेली VSR company असेल, पायलट्स असतील, VSRचा ट्रॅक रेकॉर्ड असेल, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून CBI मार्फत देखील स्वतंत्ररित्या चौकशी झाली पाहिजे. केंद्रीय सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर के रामनायडूंनी आणि मुरलीधर मोहोळजींनी पहिल्याच दिवशी एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोतर्फे इन्क्वायरी सुरू केली आहे. ब्लॅक बॉक्सचा डेटा हा रिकवर होणारच. सुप्रियाताई देखील पुण्यामध्ये म्हणतात की ब्लॅक बॉक्सचा डेटा असा जात नाही, तो रिकवर होईल. मात्र प्रेस कॉन्फरन्स घेताना ब्लॅक बॉक्स आगीमध्ये न जळता राजकारणाच्या आगीमध्ये तो गेला का काय अशा प्रकारचा संभ्रम निर्माण करणारं वक्तव्य हे रोहित पवार करत आहेत. आम्ही देखील आमचं दैवत गमावलं आहे. आज देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना दादा आपल्यात नाही ह्या भावनेने एवढे आम्ही शोकाकुल होतो, या दुःखातनं आम्ही सावरतोय, एकमेकाला धीर देतोय. पण जे काही दुर्दैवी राजकारण शरद पवार गटाकडनं केलं जातंय हे अत्यंत चुकीचं आहे.
खासदार अमोल कोल्हे हे उत्तम अभिनेते आहेत, पण राजकारणातल्या तांत्रिक गोष्टी त्यांना कळत नसाव्या. काल त्यांनी एबी फॉर्मचा मुद्दा काढला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या किंवा पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, ह्या दोनच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे काही उमेदवार हे आमचा एबी फॉर्म घेऊन लढले. एबी फॉर्ममध्ये दोन भाग असतात. फॉर्म ए मध्ये प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी 3 लोकांना, म्हणजे त्यामध्ये प्रदेश सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे यांच्याकडे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, त्याचप्रमाणे सरचिटणीस व आमदार खोडकेजी, संजय खोडकेजी यांच्याकडे अमरावती विभाग आणि नागपूर विभाग आणि माझ्या स्वतःकडे कोकण आणि मराठवाडा विभाग ह्याच्यामध्ये फॉर्म बी वर सही करण्याची ऑथॉरिटी माननीय प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब देत असतात आणि आमच्या सहीचा बी फॉर्म हा उमेदवाराला दिला जातो, जेणेकरून त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ हे दिलं जातं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार हे दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर देखील उभे राहिलेले आहेत. खरं तर आम्हाला विचारण्याच्या आधी त्यांनी त्यांचे स्वतःचे आमदार बापू पठारे, ज्यांची दोन्ही मुलं पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढले, यांना त्यांनी प्रश्न विचारला पाहिजे. मुंबई ठाण्यामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार हे शिवसेना उबाठाची मशाल घेऊन देखील लढलेले आहेत. मग ह्या तात्पर्याला यायचं का की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उबाठाचं विलिनीकरण होणार आहे? त्यामुळे उत्तम अभिनेते ते आहेत, पण राजकारणातल्या तांत्रिक बाबी कळत नाही. आणि पुणे आणि सातारा जिल्हा परिषद सोडली तर रायगडमध्ये आमची युती ही भारतीय जनता पार्टी बरोबर होती. रत्नागिरी जिल्हा परिषदामध्ये सगळेच महायुतीचे पक्ष स्वतंत्रपणे लढले. सिंधुदुर्गमध्ये देखील तीच परिस्थिती होती. लातूरमध्ये आमची युती भारतीय जनता पार्टी बरोबर होती.
कोल्हापूरमध्ये महायुती म्हणून लढत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सर्वाधिक जिल्हा परिषद सदस्य आमचे निवडून आले. परभणीमध्ये आम्ही स्वतंत्रपणे लढलो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही स्वतंत्रपणे लढलो. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या झालेल्या म्हणजे नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील आणि जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा जो परफॉर्मन्स आहे हा अत्यंत खराब राहिलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे विलिनीकरणाच्या चर्चा या पडद्यामागनं सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडनं येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमची ही स्पष्ट भूमिका आहे की असला कुठलाही विषय आमच्या समोर नाही. आमच्या समोर आमचं दैवत गेल्यानंतर आमची माय माऊली राज्याच्या उपमुख्यमंत्री माननीय सुनेत्राताई पवार यांचं 26 फेब्रुवारीला जे आमचं राष्ट्रीय अधिवेशन होतंय त्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण करणं आणि ताकदीने त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुलभाई पटेल असतील, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब असतील, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ साहेब असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, धनंजयजी मुंडे असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी देणं, आमचे निवडून आलेले विधानसभेच्या आमदारांमध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांचं जे विकासाचा दृष्टिक्षेप होता, जी विजन होती, त्या दृष्टीने महायुतीमध्ये काम करणं ही आमची प्राथमिकता आहे. त्यामुळे कायम विलिनीकरणाच्या पडद्यामागून एक एक वक्तव्य करून महाराष्ट्राच्या जनतेसमोर संभ्रम निर्माण करू नये.
तर म्हणजे याचा अर्थ तुम्हाला असं स्पष्टपणे म्हणायचंय की शरद पवार गटाच्या उमेदवारांना तुम्हाला नेहमी फॉर्म मागितले आणि तुम्ही त्यांना दिले. विलिनीकरणाचा मुद्दाच नव्हता. एखाद्या पक्षाचे उमेदवार जर आपल्याकडून लढू इच्छित असतील, एखाद्या कुटुंबातले वडील वेगवेगळे असतील आणि मुलगा वेगवेगळा असेल, मुलगा आमच्याकडून लढू इच्छित असेल तर आम्ही त्यांना फॉर्म दिले होते. त्यामुळे विलिनीकरणाचा विषय नव्हता, आम्ही केवळ फॉर्म दिले होते ना, आता ते आमचे उमेदवार आहेत. बरोबर.
असं आहे की पुणे आणि सातारा जिल्हा परिषदेसाठी त्यांचे उमेदवार यांनी आमचा एबी फॉर्म चिन्ह घेऊन ते लढले. दोन जिल्हा परिषदला अशा प्रकारची त्याला युती झाली म्हणू शकतो, पण याचा अर्थ विलिनीकरण होणार आहे या निष्कर्षापर्यंत येण्याचं काहीही कारण नाही.
रोहित पवारांनी त्यावेळेस एका ठिकाणी उमेदवार लढायचा नाही, एका ठिकाणी तुमचा उमेदवार लढेल असं असतं. इथं मात्र एबी फॉर्म घेतला होता. याचा अर्थ युतीचा प्रश्न वेगळा राहतो आणि विलिनीकरणाचा प्रश्न वेगळा.
नाही, मी सांगितलं ना की मुंबई ठाण्यामध्ये देखील अनेक ठिकाणी शरदचंद्र पवार गटाने उबाठाची मशाल देखील चिन्ह घेतलेलं आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेला आमचा एबी फॉर्म घेऊन लढले, कारण ते पुणा आणि साताऱ्यालाच झालं, कोल्हापूरला आम्ही वेगवेगळे लढलो, सांगलीला तुतारी वेगळी लढली, घड्याळ वेगळं लढलं, लातूरला तर आम्ही बीजेपी बरोबर युतीत होतो, रायगडला आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर युतीत होतो. त्यामुळे आमच्यासमोर आज विलिनीकरण हा प्रश्नच नाही. आमच्यासमोर माननीय आमच्या मायमाऊली राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला अधिक बळकट करणं, मजबूतीने सगळ्यांना धीर देणं आणि या कठीण प्रसंगातनं सर्वांना सावरून एकत्रितपणे महाराष्ट्राच्या विकासामध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांचा जो सिंहाचा वाटा राहिलेला आहे त्या त्यांच्या मार्गावर पक्षाला पुढे नेणं हे आमच्या पुढील सर्वात मोठं आजचं आव्हान आहे.
रोहित पवारांनी काल दावा केला की अमोल कोल्हेंना प्रदेशाध्यक्ष करायचं होतं, विलिनीकरणाला एका गटाचा विरोध आहे, ते किती खरं?
मी काय सांगितलं की दोघेही एकीकडे त्यांच्याच राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रियाताई सुळे म्हणतात की माझा भाऊ गेला, माझा दादा गेला, त्यामुळे आता चर्चेला काही अर्थ नाही, आणि त्यांच्याच नेते पडद्यामागनं माध्यमांशी बोलताना हा विलिनीकरणाचा मुद्दा वेगवेगळ्या प्रकारे संभ्रम निर्माण करण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणत आहेत. त्यांनी विमान अपघाताबद्दल जे जे प्रश्न उपस्थित केले आहेत ह्या सर्व प्रश्नाची चौकशी झाली पाहिजे ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून आम्ही ती करत आहोत. ब्लॅक बॉक्स बाबत पण त्यांच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रियाताई सुळे पुण्यामध्ये वेगळं बोलतात, इथे प्रेस कॉन्फरन्समध्ये त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न रोहित पवार करतात. त्यामुळे हे दुर्दैवी आहे. त्यांची जी काही इन्व्हेस्टिगेशनची मागणी आहे ती ते मांडू शकतात, योग्य प्लॅटफॉर्मवर मांडू शकतात, पण त्याला राजकीय वळण देणं हे अत्यंत दुर्दैवी आहे.
सुनेत्रा पवार यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड व्हावी यासाठी आमदारांच्या सह्या घेण्यात आल्या होत्या, मात्र त्यावर 4 ते 5 आमदारांनी अजून सही केली नाही अशी माहिती आता समोर.
असं आहे की पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या मनामध्ये केवळ एक आणि एकच नाव होतं, ते मायमाऊली सुनेत्राताई पवार. त्यामुळे त्याबाबत कुठलंही किंतु परंतु पक्षाच्या नेत्यांच्यामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये कधीही नव्हतं. पण ही सह्यांची मोहीम कुठे आली, कधी आली हे आमदारांना देखील आपण विचारू शकता. कधीही अशा प्रकारची सह्यांची मोहीम घ्यायची गरजच लागली नाही, कारण सगळ्यांच्या मनामध्ये त्यांचंच नाव माननीय अजितदादा पवार साहेबांकडे जी राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री दोन्ही पदं होती ती दोन्ही माय माऊली सुनेत्राताईंकडेच गेली पाहिजे, हे एकमत संपूर्ण पक्षामध्ये पहिल्या दिवसापासून आहे, आहे आणि आहे.
रोहित पवारांचं म्हणणं असं आहे की जय आणि पार्थ पवारांना राजकारण कळत नाही, काय नेमकं चाललंय?
त्यांनी तर आमच्या मायमाऊली सुनेत्राताईंबद्दल पण बोलल्या की त्या एक समाजसेविका आहेत, राजकारणाचा त्यांना अनुभव नाही, अत्यंत दुर्दैवी आणि निषेध करणारं त्यांचं वक्तव्य आहे. जी मायमाऊली सावलीसारखी माननीय अजितदादा पवार साहेबांबरोबर राहिली तिला राजकारणाचा अनुभव नाही. ज्यांनी आपल्या वडिलांना लहानपणापासून समाजकारण, राजकारण, महाराष्ट्रातल्या विकासातलं त्यांचं योगदान करताना बघितलेलं आहे, असे पार्थदादा आणि जयदादा यांना राजकारण कळत नाही अशा प्रकारचं वक्तव्य करणं याचा आम्ही निषेध करतो. आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर आपल्याला राजकीय लाभ कसा होईल अशा पद्धतीची प्रवृत्ती ही रोहित पवारांची अधिक दिसत आहे.
तर सह्या झाल्या होत्या एक नव्हतं, मग असं काही पत्र आलं होतं का? रोहित पवारांना दावा केला 35 आमदार आहेत त्यांना सह्या केल्या, 5 आमदार असे त्यांना सह्या केलेल्या नाही, ते आमदार कोण आहेत आणि सह्यांचं मोहीम कधी राबवली?
असं आहे ना की हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने होतोय. जर पहिल्या दिवसापासून संपूर्ण पक्षामध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांकडे असलेली राष्ट्रीय अध्यक्ष पद आणि उपमुख्यमंत्री पद हे त्या माय माऊली सुनेत्राताईंकडे गेलं पाहिजे अशा प्रकारचं एकमत आहे, तर सह्यांची मोहीम घेण्याची गरज काय?
दुसरं असं की झिरवळांच्या संदर्भामध्ये आता अजून 2-3 नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत की ज्याच्यामध्ये त्यांच्या खात्याचे अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे थेट आरोप केले जात आहेत, जे तक्रारदार आहेत त्यांचेच हे व्हिडिओ समोर येत आहेत आणि मुळात या खात्याच्या अधिकाऱ्यांनी थेट मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत तक्रार केली आणि त्यानंतरच एसीबीची कारवाई झाल्याची माहिती आता समोर येते.
त्याबाबतची सगळी सखोल चौकशी एसीबीने केली पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे. आणि अशा प्रकारचे जर घटना ही मंत्रालयामध्ये होत असेल ती दुर्दैवी आहे. हे पक्षासाठी पण आणि सरकारसाठी पण चांगलं नाही.